अशा प्रकारचे डिझाईनचे ग्लास तुमच्याकडे असतील तर त्याचा या पद्धतीने वापर तुम्ही नक्की करा. येथे मी अशा प्रकारचा आर्टिफिशियल प्लांट घेतलेला आहे. हे आता मी या ग्लासमध्ये ठेवत आहे. ग्लासमध्ये हे ठेवल्यानंतर तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे. अशा प्रकारे आपण अगदी घरच्या घरी हा सुंदर शोपीस तयार करून घेतलेला आहे. ही आयडिया तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच ट्राय करून बघा. असा हा प्लॅस्टिकचा मग आपण आंघोळीसाठी वापरत असतो, पण हा मग जर खराब झाला किंवा तुटला तर तो आपण टाकून देतो. असा हा तुटलेला मग आपण टाकून न देता त्याचा काय वापर करायचा आहे, तो कशा प्रकारे आपल्याला वापरायचा आहे ते बघायचं आहे. आता या मगला आपण बाहेरून कलर करून घेणार आहोत. त्यासाठी येथे मी एक्रेलिक कलर घेतलेले आहेत. याच्यातील आता आपल्याला दोन कलर घ्यायचे आहेत. यातील मी व्हाईट आणि ग्रीन कलर घेणार आहे. तुम्हाला जे कलर आवडतात ते कलर इथे तुम्ही वापरू शकता. येथे आता दोन्ही कलर आपण काढून घेतल्यानंतर अगोदर येथे आपण व्हाईट कलरने या मगला कलर करून घेणार आहोत. हा व्हाईट कलर आपण मगच्या बाहेरच्या बाजूने कलर करून घेणार आहोत. येथे हा कलर करण्यासाठी मी ब्रशचा वापर करणार आहे. ब्रश येथे मी मोठ्या साईजचा घेतलेला आहे. तुमच्याकडे छोट्या साईजचा असेल तर तोही तुम्ही वापरू शकता, पण त्याच्यामुळे वेळ जास्त लागेल. आता आपण मगला बाहेरच्या बाजूने या पद्धतीने कलर करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने येथे मी ब्रशच्या साहाय्याने हा कलर करून घेत आहे. जर का तुमच्याकडे अशा प्रकारचे ब्रश नसतील तर याच्या जागेवरती तुम्ही स्पंजचाही वापर करू शकता. आता या पद्धतीने तुम्ही बघू शकता हा व्हाईट कलर मी मगच्या बाहेरच्या बाजूने करून घेतलेला आहे. आतून आणि खालच्या बाजूने केलेला नाही. तुम्हाला करायचा असेल तर तुम्ही करू शकता. आता हा कलर सुकवून द्यायचा आहे. आता पंधरा ते वीस मिनिटांनंतर हा व्हाईट कलर सुकलेला आहे. आता याच्यावरती आपल्याला ग्रीन कलर करून घ्यायचा आहे. कलर इथे आपल्याला पूर्णपणे सुकवून द्यायचा आहे आणि नंतरच याच्यावरती दुसरा कलर करून घ्यायचा आहे. आता आपण हाच मोठा ब्रश वापरून हा ग्रीन कलर मगच्या बाहेरच्या बाजूला करून घ्यायचा आहे. जेथे आपण व्हाईट कलर केलेला आहे त्याच्यावरतीच आपल्याला हा ग्रीन कलर करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने सर्व बाजूने हा ग्रीन कलर करून घेत आहे. येथे तुम्हाला जो कलर आवडतो, ज्याप्रमाणे कलर करायला आवडतो त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने मगला सर्व बाजूने हा ग्रीन कलर करून घेतलेला आहे. कलर करून झाल्यानंतर आता हा कलर आपल्याला सुकवून द्यायचा आहे. कलर आता सुकलेला आहे. आता याच्यावरती आपल्याला डिझाईन करून घ्यायची आहे. येथे आता याच्यावरती डिझाईन करण्यासाठी मी व्हाईट कलर घेतलेला आहे. तुम्हाला जो कलर आवडतो तो कलर करू शकता. आता इथे मी हा ब्रश घेतलेला आहे. याच्या पाठीमागच्या बाजूने आपल्याला या मगवरती डिझाईन करायची आहे. येथे मी डॉटची डिझाईन करणार आहे. त्यासाठी येथे मी ब्रशच्या पाठीमागच्या बाजूने या पद्धतीने हे डॉट करून घेत आहे. येथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारचा हा एक मी डॉट करून घेतलेला आहे. असेच आपण सर्व डॉट करून घेणार आहोत. तुम्हाला या मगवरती वेगळी डिझाईन करायची असेल तर तुम्ही करू शकता. या पद्धतीने इथे मी सिंपल अशी डॉटची डिझाईन या मगवरती करून घेतलेली आहे. अशा प्रकारे मगवरती डिझाईन करून झाल्यानंतर याच्यावरील हा जो कलर आहे तो आपल्याला पूर्णपणे सुकवून द्यायचा आहे. कलर सुकल्यानंतर याचा उपयोग आपल्याला कशासाठी करायचा आहे ते बघायचं आहे. आता इथे याचा उपयोग मी या पद्धतीने झाड ठेवण्यासाठी किंवा एक planter म्हणून करणार आहे.
हँगिंग planter म्हणून याचा उपयोग आपण करू शकतो. अगदी घरच्या घरी आपण झिरो कॉस्टमध्ये असा हा हँगिंग planter तयार केलेला आहे. तुम्ही डायरेक्ट याच्यामध्ये झाडंही लावू शकता किंवा या पद्धतीने छोटीशी कुंडी असेल तर तुम्ही याच्यामध्ये ठेवू शकता. आता हा planter तुम्हाला मी गॅलरीच्या या ग्रिलला अडकूनही दाखवते, किती छान दिसत आहे ते बघा. अशा प्रकारे तुमच्याकडे जर असे हे मग असतील तर तुम्ही ते टाकून न देता त्याचा अशा प्रकारे वापर नक्की करू शकता. टिप आहे ती म्हणजे thermocol च्या या छोट्याशा तुकड्यासाठी आहे. याचा उपयोग आपण कशासाठी आणि कसा करायचा आहे ते बघायचं आहे. अगोदर हा आपण व्यवस्थित अशा प्रकारे चाकूने कट करून घेऊया. दोन्ही बाजूने तो व्यवस्थित कट करून घेतलेला आहे. आता येथे आपल्याला डबल साइडर टेप घ्यायचा आहे. हा टेप आपण या पद्धतीने या thermocol च्या तुकड्याला लावून घ्यायचा आहे. या पद्धतीने लावून झाल्यानंतर आता आपण याच्यावरचा कागद काढून घेऊया. कागद काढून आपण हा आता कुठे चिकटवायचा आहे ते बघायचं आहे. याचा कसा आणि कशासाठी वापर करायचा आहे ते बघायचं आहे. आता हा thermocol चा तुकडा आपण ड्रेसिंग टेबलमध्ये चिकटवणार आहोत. त्याच्या आतल्या बाजूला आपण या पद्धतीने हा चिकटवून घेणार आहोत. अशा प्रकारे इथे आपण हा व्यवस्थितपणे चिकटवून घ्यायचा आहे. आता याचा उपयोग आपण कशासाठी करणार आहे ते बघूया. येथे आपण याचा उपयोग सेफ्टी पिन्स अडकवण्यासाठी करणार आहोत. अशा पद्धतीने तुमच्याकडे ज्या काही अशा या सेफ्टी पिन्स असतील त्या आपण या पद्धतीने लावू शकतो. तसेच ब्रोचही आपण याला अडकवू शकतो. अशा प्रकारे या thermocol च्या छोट्याशा तुकड्याचा वापर तुम्ही कधी केला आहे का नक्की कमेंट करून सांगा.